आशिष शेलार मुर्दाबाद. आशिष शेलार मुर्दाबाद. आशिष शेलार मुर्दाबाद.
आशिष शेलार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आशिष शेलार मुर्दाबाद.
आशिष शेलार मुर्दाबाद. आशिष शेलार मुर्दाबाद. आशिष शेलार मुर्दाबाद. आशिष शेलार मुर्दाबाद. आशिष शेलार मुर्दाबाद. आशिष शेलार मुर्दाबाद.
आता मी जरीपटका पोलीस स्टेशनचा रहिवासी असल्या कारणानं या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार यासाठी करायला आलो की त्यांनी दुबार मुस्लिमांची मतं, मतदार असा शब्द वापरला, मुसलमान धर्माचा अनादर त्या ठिकाणी केला आणि त्या माध्यमातनं धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करणे, तिरस्कार निर्माण करणे, घृणा निर्माण करणे आणि तंटे कसे उभे राहतील, त्या त्या ठिकाणी समाजाची विभागणी कशी होईल, हा जो त्यांनी प्रयत्न केला, एक प्रकारे धार्मिक तुष्टीकरणाचा प्रयत्न, त्याविरुद्ध तक्रार करायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि ते त्या ठिकाणी वक्तव्य करत असताना म्हणालेत की गळा मतांचा, गळाला वोट जिहादचा. आशिष शेलार साहेबांना जिहादचा अर्थच मुळात कळाला नाही. जिहादचा अर्थ इंग्रजीमध्ये स्ट्रगल और एक्झर्शन असा तो शब्द आहे, म्हणजे संघर्ष आणि प्रयत्न. आणि कुराणे पाकमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की जर एखाद्या व्यक्तीला चांगला माणूस जर व्हायचं असेल तर त्यांनी आपल्या जीवनात संघर्ष करून आणि प्रयत्न करून चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा जिहादचा अर्थ होतो असं माझं मत आहे. आणि त्या मतानुसार त्यांनी त्या शब्दाचा दुरुपयोग केला आणि धर्माधर्मामध्ये भांडणे लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे, धार्मिक तुष्टीकरणाचा प्रयत्न आहे. म्हणून आता मी जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे.
ठीक आहे, तुम्ही सोबत पेन ड्राईव्ह सुद्धा दिले.
आणि सोबत मी आशिष शेलार यांचं संपूर्ण संभाषण, वक्तव्य जे त्यांनी पत्रकार परिषद मांडलं, त्याचं पेन ड्राईव्ह मध्ये सुद्धा या ठिकाणी मी दाखल केलेलं आहे. आता बघूया या राज्याची पोलीस किती सक्षम आहे ते आपल्या सर्वांना आता कळणारच.